नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याचशाच प्लॉटमध्ये करप्यासारखे स्पॉट दिसून यायला लागलेत. डायरेक्ट मण्यांवर स्पॉट दिसतात, तुम्ही पाहू शकताय. एकदम सुईच्या टोकासारखे स्पॉट असतात, नंतर ते वाढत वाढत जातात. हे बघा, एकदम बारीक स्पॉट आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण असा मणी भरून तिथं सडल्यासारखा मणी होतोय. तर हे कशानं होतंय, काय होतंय, तर ह्याचं अजून फारसं निदर्शन लागलं नाही. तर हे जवळपास एस एस आणि अनुष्का ह्या व्हरायटीमध्ये जास्त प्रमाणात होतंय असं आढळून आलं. बऱ्याच लोकांशी विचारपूस केल्यानंतर हे समजलं की हे एस एस आणि अनुष्कामध्ये जास्त जाणवतंय. तर हे जास्त बोध पडल्यानं किंवा संध्याकाळचं जास्त थंडीचं पाणी सोडल्यानं असं होतंय असं शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार आपल्याला आढळून आलं. तर ह्याच्यावर नियंत्रण हवं असेल तर ह्याला आयडियल ॲग्रोचे सी एल ओ जी येते. तर ते सी एल ओ जी संध्याकाळी पाच वाजता मार ही फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी घेत असताना चपचपीत प्लॉटमध्ये फवारणी घ्यायची आहे. ह्या रोगामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्यापैकी प्लॉट देखील सोडून दिलेत शेतकऱ्यांनी. तुम्ही बघू शकताय. ही फवारणी घेत असताना शंभर लिटर पाण्यास दोनशे मिली अशी फवारणी घ्यायची आहे व एक दिवस गॅप देऊन दुसऱ्या दोन एक दोन दिवसाचा गॅप देऊन त्यानंतर त्यांचंच वॉशो सल्फर येते वीस टक्क्याच, ती फवारणी घ्यायची आहे. ती फवारणी घेतल्यानंतर आपल्याला रिझल्ट असे आलेत की जे हे जे स्पॉट आहेत हे सुकतायत पूर्णपणे आणि ह्याचं ठलपर असं निघून जातंय. हे जाणवलं आहे आपल्याला, बऱ्यापैकी रिझल्ट आलेत, तेही तुम्हाला मी शेअर करतो. तरी जे हे स्पॉट आहेत तर ह्याच्यावर बऱ्यापैकी त्या औषधामुळे आपल्याला नियंत्रण मिळतंय. तर काही शेतकऱ्यांना आपण विचारपूस केल्यावर आपल्याला समजलं की हे जर मनी काढून टाकले आपण प्लॉटमधनं, जर नेटिंग केलं तर हे अजून वाढतंय. जेवढं आपण नेटिंग करू तेवढी घाण ही वाढतच जाते. त्यामुळं ज्या दिवशी आपण माल घालव घालवणार आहे त्याचे एक आठ दहा दिवस आपण आधी गर नेटिंग करून घेतलं तर फारसं असं ह्याचं काही जाणवत नाही आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण ह्याच्यावर नियंत्रण करू शकतो. आणि अजून एक लोकांचा गैरसमज आहे की आपण व्हिडिओ हे मार्केटिंगसाठी बनवतोय किंवा कोणाकडे तरी पैसे घेऊन बनवतोय, अशा बऱ्याचशा लोकांचे कमेंट्स वगैरे मेसेज आल्या. तर कृपया सर्वांना विनंती, असं काही नाही आहे आपलं, तर त्यामुळं अशा काही कमेंट्स वगैरे करू नका ही आशा बाळगतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.